सर्वांना माझ्याकडून पंधरा ऑगस्ट राष्ट्रीय ध्वज यांच्याकडून तुम्हाला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बंजारा समाजाचे क्रांतिकार श्री संत सेवालाल महाराज, तपस्वी रामराव महाराज, ज्यांनी सोळा वर्ष गोरगरीब लोकांना अन्न पुरवून शेतकरी कुटुंबांना आणि भारत लोकांना व महाराष्ट्रातील लोकांना जन जनतेना जेवण पुरवणारे व अन्नधान्यासाठी पुरवणारे श्री कैलासवासी वसंत नाईक नाईक यांच्या आशीर्वादाने आजच्या कार्यक्रम अध्यक्ष श्री सन्माननीय जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री कुलकर्णी साहेब, पारडी गावाचे सरपंच श्री सन्माननीय आमचे वर्गमित्र श्री विकास भाऊ आडे, तसेच तंटामुक्तचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू श्री सन्माननीय विठ्ठलभाऊ राठोड, तसे माजी सरपंच सुभाष आडे, वालूर पारडी सॉरी पारडी गावचे ग्रामसेवक काष्टे सर यांची पण उपस्थित आल्याबद्दल त्यांना पण माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. वेळातून आपल्याकडे आलात मित्र हो. आणि माझ्या गावातील थोर विचारवंत, गावातील सुशिक्षित नागरिक, शेतकरी बंधू आणि इथले जमलेले माझे शाळेतील शिक्षक वर्ग, अंगणवाडी का सेविका आणि आपल्या शाळेतील लहान मुलं बालगोपाळांनो, मित्र हो, आजचा हा आपला सण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपण राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो. हा आपला सगळ्यात मोठा हा जगामध्ये जर विचार जर केला, भारत इंडियाचा हा सर्वात मोठा सण म्हणजे आपला पंधरा ऑगस्ट हा दिवस आहे. मित्र, हा स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्याला भरपूर कष्ट करावे लागले. या देशातील लोकांना स्वतःच्या जीवाचा पर्वा न करता स्वतःच्या जीवाची आहुती दिली. सुखदेव, भगतसिंग, राजगुरू ह्या लोकांनी स्वतःच्या जीवाचा पर्वा नाही केला. स्वतःच्या परिवाराचा सोडून द्या, स्वतःच्या लेकरांचा पण विचार नाही केला. स्वतः फासावर चढले. मंगल पांडे हा पण व्यक्ती फासावर चढलं. आपल्या देशासाठी स्वातंत्र्य मिळण्यासाठी कोणी अहिंसेने प्रयत्न केले, कोणी अहिंसेने केले, कोणी क्रांतिकारने केले, कोणी स्वतः समाजासाठी केले. महात्मा ज्योतिराव फुले हे समाज सुधारक गेले कित्येक वर्ष महिलासाठी शाळा, महिलांसाठी शिक्षणासाठी स्वतःच्या मिसेसला सावित्रीबाई फुले यांना शिक्षणासाठी स्वतःच्या घरामध्ये शिक्षण देत असताना या समाजविरोध असणाऱ्या लोकांनी त्याला मारहाण करायची. अरे काय तुझ्या मिसेसला शिकवतोस, काय तुझ्या बायकोला शिकवतोस, अशा भाषा बाहेरचे लोक त्यांना विरुद्ध करायच्या. शेवटी महात्मा ज्योतिराव फुले डगमगता स्वतःच्या ताकदीने, स्वतःच्या मेहनतीने आपल्या मिसेस सौ सावित्रीबाई फुले यांना रावरात्र मेहनत करून त्यांना शिक्षणाचा दर्जा दिला आणि त्याची शिक्षणाची पावती दिली. मित्र हो, हा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या देशातील स्वतः रक्त सांडले, लोक आत्महत्या केले आणि आपल्याला हा स्वतंत्र हा राष्ट्रीय सण आपल्याला साजरा करायला मिळाला. नाहीतर आपण इंग्रजात तावडीत राहिलो असतो. इंग्रज इंग्रज आतापर्यंत आपल्याला स्वतंत्र मिळालं नसतं, प्रत्येक अधिकार आपल्याला मिळाला नसते, स्वतंत्र जगण्याचा अधिकार आपल्याला मिळाला नसतं. आज आपण स्वतंत्र आपली फॅमिली कुठे जर जायचं असेल स्वतंत्र जाऊ शकते. त्या स्वतंत्र दिनामध्ये सगळं काही दिलेले आहे. स्वतंत्र दिवस आपल्याला प्रत्येक अधिकार स्वतंत्र जगण्यासाठी दिलेला आहे. म्हणून मित्र हो, हा आजचा दिवस आपल्या देशासाठी, आपल्या भारत देशासाठी, हा इंडियासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आपण साजरा करत असतो. आणि आपल्या या समाजासाठी आलेल्या या गावातील सुशिक्षित नागरिकांनी खरोखरच देशाबद्दल बोलण्यासाठी मी भरपूर बोलू शकतो, माझ्याकडे एवढं स्टॅमिना पण आहे, पण मला आपल्या गावातील लोकांसाठी बोलायचं आहे. मित्र हो, आपल्या गावातील गोरगरिबांचे मुलं, शेतकरी मुलं, मराठा समाजाची मुलं, भिक्षू मुलं, पारधी समाजाची मुलं, आदिवासी मुलं, जोशी समाजाची मुलं, अशा बहुसंख्य लोकांचे मुलं आपल्या शाळेमध्ये उपस्थित आहे मित्र हो. आणि या शाळेमध्ये उपस्थित असताना मुलं शाळेमध्ये आई वडील त्यांना पाठवत नाही. किती लाजिरवाणी गोष्ट आहे मित्र हो. माझ्या गावातील शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, मी हात जोडून माझ्या कळजीच्या तुकड्यातून मी तुम्हाला बोलतो की तुमच्या मुलासाठी येणारा भविष्य हे तुमच्यासाठी आहे, हे तुमच्या स्वतःसाठी नाही. माझ्या बॅचलरसाठी मी कळकळ विनंती सांगतो, बाबांनो, तुमचं आयुष्य तुमचं गेलं आहे, तुमच्या भविष्यासाठी तुमचा मुलगा तुम्हाला आधारस्तंभ करायचा आहे. तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जेवढं उत्पन्न होत नाही ना, तेवढ्या किंमत माझ्या मुलासाठी मी शिक्षणाची खर्च करतोय बाळांनो. आणि तुम्हाला एवढी चांगली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही पारडी, एवढ्या चांगल्या शाळेमध्ये तुम्हाला जर शिक्षण मिळत असेल तर तिकडे वालूर, शेलू, परभणी या ठिकाणी पैसे देऊन कशाला घालताय? आणि तुम्ही त्या पैसे देऊन तेवढेच पैसे जर तुमच्या संसारामध्ये तुमच्या आईवडिलांच्या खर्चासाठी, तुमच्या आईवडिलांच्या पैशासाठी, त्यांच्या आहे त्या गरजा पूर्ण करण्यासाठी जर खर्च केला, खरोखर हे सगळ्यात मोठं भाग्य ते आहे. आणि आज काही काही लोक मुलं हॉस्टेलला टीसी काढून घेऊन जातात. आणि एवढी चांगली शाळा आपल्या ह्या तालुक्यामध्ये सोडून द्या, ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक गेल्या वर्षी तीन लाखाचा पारितोषिक आपल्याला दिलेला आहे. आता दोन चार महिन्यापूर्वी आपल्याला दोन लाखाचा बक्षीस आपल्या शाळेने दिलेला आहे.
भारत माता की, भारत माता की. मी बोलत असताना इकडे तिकडे बघू नका, माझे भाषण हा खूप महत्वाचे बाळांनो. का की तुमच्यासारखाच विद्यार्थी मी ह्या शाळेतून पंचवीस वर्षापूर्वी मी गेलेलो आहे. मी पण गोरगरीब घराण्यातलाच मुलगा आहे. आज माझी परिस्थिती तुमच्यासारखी नाही, का की माझं वेगळं परिस्थिती आहे, तुमची माझ्यापेक्षा खूप वेगळे. तुम्ही सगळे शेतकरी मुला, गोरगरीब घराण्यातील मुलगा आहे आणि मी पण कोणा कलेक्टरचा मुलगा नाही, मी का कोणा मुख्याध्यापकाचा मुलगा नाही किंवा एखाद्या शिक्षणाधिकाऱ्याचा मुलगा नाही किंवा इंजिनियरचा मुलगा नाही. मी सर्वसाधारण तुमच्यातलाच शेतकऱ्यातला मुलगा आहे. गेली सोळा वर्ष माझे वडील हे एक चक्की चालून चक्की चालून आमच्या चार भावांचा उदरनिर्वाह करायचा आणि ह्या चार भावांचा कुटुंबाचा आम्हाला उद्धार करून आज मला ह्या शिक्षणामध्ये भरपूर यश प्राप्त केलं. आज उपस्थित माझे आई वडील पण आले. खरोखरच ज्या सगळ्यात माझं गुरु म्हणजे माझे आई वडील, ज्यांनी मला जन्म दिला, त्यांनी मला लहानाचं मोठं केलं आणि इथपर्यंत आणलं. खरोखर ते माझ्या आई वडिलांचे मी सौभाग्य मानेन. आणि सगळ्यांचे आई वडील असतात, फक्त मेहनत, जिद्द, चिकाटी सोडायची नाही आपल्या आयुष्यामध्ये. जो चिकाटी, जिद्द, मेहनत सोडेल तो आयुष्यामध्ये कुठेच पुढे जाणार नाही. मित्र हो, माझ्या गावातील सगळ्या कर्मचारी, गावातील सुशिक्षित शेतकरी यांना कळकळी विनंती आहे की आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना शिक्षणासाठी खर्च करा आणि त्यांना शिक्षणासाठी पाठवा. येणारा काळ हा खूप घातक आहे. या येणाऱ्या काळामध्ये शिक्षण हा आपली एवढी मोठी बाजू आहे की तुम्ही आडे नसणार, तुमचे मुलं पुढे गेलेले असतं. मित्र हो, आपल्या या क्रांतिकारक की बोलत होते सुभाषचंद्र बोस होते की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजाद दूंगा. सुभाषचंद्र त्यावेळेस आपल्याला बोलायचे, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजाद दूंगा. आजचं गावकऱ्यातले मुलगा का म्हणतोय, तुम मुझे चुना दो, मैं तुझे तंबाखू दूंगा. तुम मुझे चुना दो, मैं तुम्हें तंबाखू दूंगा. मित्र हो, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपने में जान होती है. मित्र हो, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपने में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता मेरे दोस्त, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आज या जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये हे आनंदाचं झाड जे उपक्रम ह्या सरांनी आपल्या शाळेतल्या उपक्रम चालू केला, खरोखरच हे खूप भाग्य आहे. गेले कित्येक वर्ष या आनंदा झाडामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि या मराठवाड्यामध्ये प्रथम क्रमांक आले आणि आपल्याला या दोन वेळेस पक्ष पाच लाखाचं बक्षीस आपल्याला या शाळेत मिळालं. खरोखर मित्र हो, या शेतकरी बांधवांना एवढी मोठी चांगली शाळा असून तुम्ही दुसऱ्या शाळेमध्ये टीशी घालतात, ह्याच्यात तुम्ही खूप गलत काम करतात. येणारा काळ खूप कठीण आहे बाळांनो, माझ्या भावड्या बाळांनो, माझ्या मित्रांनो की माझ्या भावांनो, तुमच्या मुलांना चांगल्या शिक्षणाचा दर्जा द्या, त्यांना चांगलं शिक्षण द्या. येणारा काळ खूप कठीण आहे. त्यासाठी तुमची माझी कळकळी विनंती आहे की हा काळ परत येणार नाही आणि वेलेलं गेलेला टाइम येणार नाही. एक म्हणी है, life is not once more, life is one life is not once more. काल गेलेला दिवस आज पुन्हा येत नाही. आज गेली अठ्याहत्तर वर्ष आपण या सेवेमध्ये आपली स्वतंत्र प्राप्त करून आपण स्वतंत्र अधिकार जगतो आणि आज एकोणीसशे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत आपला स्वतंत्र झाला. गेली अठ्याहत्तर वर्ष आपण सेवा केली, स्वतंत्र जगण्याचा अधिकार मिळाला. आज एकोणीसशे स्वातंत्र्य आपण साजरा करतो. खरोखर हो, आज इथून पुढे आपण चांगल्या पद्धतीने साजरे करूच, पण या शाळेतील या उपक्रमामध्ये आपल्या पाल्यांना आपल्या शिक्षण देत असताना आपला मुलगा रोज अभ्यास करतो की नाही त्याची रोज त्यांची वही तपासाची, त्यांच्या बॅग मध्ये काय होमवर्क आहे ते तपासा, का की हा दिवसभर आपण केले गेले अभ्यास हे काय ते तुम्ही प्रत्यक्ष बघत नाही. आणि मित्र हो, माझी चोवीस तास ड्युटी असताना किंवा सोळा तास ड्युटी असताना माझ्या मुलांचं किती बी काम माझ्या अडचणी असू दे, मी दोन तास मुलांचं होमवर्क घेतल्यास मी राहत नाही. कारण येणार का माझ्यासाठी नाहीये, हे माझ्या मुलासाठी आहे आणि मी जे करतोय ते फक्त माझ्या मुलासाठी करतो. ते पण तुम्ही पण मुलासाठीच करता. आपल्या घरापासून दोनशे मीटर अंतरावर स्कूल असताना तुम्ही मुलांना शाळेत पाठवत नाही, का की तो जात नाही. अरे बाळांनो, हा वेळ नाही, का की आपल्यासारख्या ज्या गरीब परिस्थितीतून आपण पुढे गेलेलो आहोत, अजून तुम्ही खूप मागे आहेत. तुम्ही मागे आहेत पण आपल्या मुलांना पुढे शिक्षणासाठी दर्जा द्या. तुमचा मुलगा तर तुम्ही मुलगा शिकला तर प्रगती झाली, नाहीतर आपली जे हाल होईल तेच होईल. आपला जो ऊसतोडाचा कामगाराचं काम आहे तो कधी पण मागे सरकणार नाही, आपली ऊसतोडच राहणार. म्हणून मित्रांनो, आपला बंजारा समाज हा कुठेतरी ऊसतोड कामगार थांबला पाहिजे, कुठेतरी शिक्षणाचा दर्जा चांगल्या मुलांना दिला पाहिजे. आपली बॅच गेली ती गेली, पण आपल्या मुलाची बॅच पुढे जाऊ नये. अजून तुम्हाला कळकळीने सांगतो बाळांनो, हा काळ खूप घातक आहे. एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा पुढे आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये सगळं काही बदल होत बदल होत असं. जसं माझे वडील सोळा वर्ष गिरणी चालवून आमच्या चार भावंडाचं शिक्षणाचा खर्च असो, घर खर्च असो, हॉस्पिटल खर्च असो, हा गरीब कुटुंबातून शिक्षण घेऊन आज त्यांची परिस्थिती राहिली नाही. कारण आम्ही चार भावंड आमच्या व्यवस्थित आमच्या आमच्या मार्गाला आमचे वडील लावून गेलेले आहे. बाळांनो, जशी तुम्ही गोरगरीब घराण्यातील मुलं आहेत, कोणी अधिकारी एका कलेक्टरचा मुलगा नाही, कोणी एका शिक्षकाचा मुलगा नाही, कोणी एका इंजिनियरचा मुलगा नाही. बाळांनो, मेहनत करा, अभ्यास करा, ही तुमची पुढील भविष्य तुमच्या हातात आहे. मेहनत करला तर तुम्ही काहीतरी अधिकार होऊन जाता. आपल्याच बघा, आपल्या सोलापूर तालुक्यातील दोन महिन्यापूर्वी बिबिन एक नावाचा मेंढी चारणारा मुलगा I S अधिकार होतो. आपण का होत नाही? आपल्यात का कमी आहे? अरे तुमच्या गावात एखादा माणूस पोलीस होतो, आपल्यात का ताकद नाही? आपण पण काहीतरी करायचे. एखादी मुलगी चांगली शिक्षक होती, आज बघा स्वतंत्र अधिकार आपल्याला मिळाला. आपली राष्ट्रपती मुर्मू पण आज राष्ट्रपती त्यांना शिक्षणाचा दर्जा दिलेला आहे. आज या सोहळ्यानिमित्त माझ्या गावातील नागरिकांनी मला अजून एक माझ्या गावासाठी एक बोलायचं सर, टाइम चालेल तुम्हाला किती मुकदम साहेब चालेल ना? गावातील माझ्या नागरिकांना माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही ज्या घरामध्ये व्यसन, दारू, गुटखा, बिडी, काडी ह्या वस्तू करतात ना, सॉरी प्लीज करू नका. हे जर तुम्ही हे शिक्षण क-, हे घेत असाल किंवा तुम्ही खात असाल, तुमचे मुलं उद्या तेच करणार आहात. कारण मी आज माझं वय वर्ष पस्तीस वर्ष आहे, अजून पस्तीस वर्षामध्ये मी अजून कोणत्या प्रकारची नशा केली नाही, कधी दारू नाही, कधी गुटखा नाही, कधी बिडी काडी नाही. आज पंधरा ते वीस वर्ष झाले माझ्या लग्नाला, अजून पण मी चहा पण घेतला नाही. मला वाटतं माझ्या गावातील माझे छोटे भाऊ आणि मी एकमेव असेल की बिनव्यसनी असणार आहे. बाकी गावातले मी पूर्ण रेकॉर्ड बघितला की कोण कसं आहे, पण माझ्या गावामध्ये माझे छोटे बंधू आणि मी असेल की बिनव्यसनी. खरोखर आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी जर खर्च करत असेल तर तुम्ही जर तुम्हाला तंबाखूची पुडी जर पाच रुप-, दहा रुपयात असेल तर ती तंबाखूची पुडी जर ती पाच दहा रुपये असेल तर तुम्ही दिवसात जर पाच खाता त्याची किंमत पन्नास होती बाळांनो. तीच किंमत जर महिनाभर ती दर रुटीन मध्ये तुम्ही खात असाल, रोजचे रोज खात असाल, त्या किंमत त्या महिनाभर त्या, त्या पुडीची किंमत दीड हजार होते. आणि हेच जर तुम्ही कंटिन्यू जर बारा महिने जर खाल्ले बाळांनो, त्या दीड हजारची किंमत अठरा हजार रुपये, अठरा हजार रुपये, अठरा हजार रुपये तुमच्या घराचा पूर्ण किराणा भरून जातो. तुम्हाला शेतीचा माल तुम्हाला स-, विकायला होतो, दुसरा माल तुम्हाला खायला होतो, आणि तुमचा जो किराणा, तेल, शेंगदाणा हे जो, जो आहे ना ते तुम्हाला त्या पैशामध्ये होतो. आपली गरिबी इथेच आहे. आणि असं जर तुम्ही त्या मुलीच्या नावानं जर सोळा माझ्या बॅचला जे मुलं असतील ना, त्यांनी जे आता एखाद्या मुलं कोणी पाच वर्ष कोणी दहा वर्षाचं मुलं असेल ना, त्यांनी कोण आपल्या मुलीचं मी तंबाखू गुटखा आजपासून मी दहा रुपये जे म-, रोजचे खातो, माझ्या दिवसाला पन्नास रुपये खर्च होते, महिन्याला माझे दीड हजार जाते. हे जर मी आजपासून जर तय केलं की मला आजपासून खायचं नाही, तर येणारा काळ त्या मुलीच्या लग्नापर्यंत पैसे तुम्हाला लोकांना भीक मागायची गरज पडणार नाही, आपल्या आईवडिलांची शेती विकायची तुम्हाला गरज पडणार नाही. परत तुम्हाला ते उदाहरण देतो, एका महिन्यामध्ये आपण द-, दीड हजार खर्च करतो आणि दहा बारा महिन्यानंतर त्या पुडीची किंमत अठरा हजार होते. आणि अठरा हजार किंमत झाल्यानंतर मित्रांनो तीच पुडी जर सतत जर तुम्ही दहा वर्ष जर खाल्ला, त्या पुडीची किंमत आहे एक लाख ऐंशी हजार रुपये, एक लाख ऐंशी हजार रुपये, एक लाख ऐंशी हजार त्या पुडीची दहा वर्ष जर किंमत असेल, नऊ नव्वद हजार रुपये जर पाच रुपये टक्क्यांनी जर ती बँकेत जमा केला तर तुमच्याकडे दोन लाख सत्तर हजार रुपये जमा होतात. दोन लाख सत्तर हजार रुपये. अर्ध तुमच्या मुलीचं लग्न त्या व्यसनामध्ये झालंय, अर्ध लग्न त्या मुलीच्या व्यसनामध्ये झालंय. म्हणून तेवढा खर्च जर दोन लाख सत्तर जर तुमच्या मुलामध्ये, तुमच्या मुलीमध्ये किंवा तुमच्या परिवारामध्ये जर खर्च केला, तुमच्या आईवडिलांमध्ये जर खर्च केला किंवा या तुमच्या शिक्षणामध्ये खर्च केला, तुम्हाला दुसऱ्याकडे भीक मागायची गरज पडणार नाही. आपला हा समाज कधी सुधरेल? थोडी तर लाजीर वाटली पाहिजे, आपल्या जीवाला लाज वाटली पाहिजे. अरे आपण ह्या स्वतःच्या शरीरासाठी ते आपल्या शरीरासाठी लोक हॉस्पिटल कुठे कुठे ह्याच्यामध्ये जातात. मित्र हो, हॉस्पिटलमध्ये जाताना आपल्याकडे पैसा नसतो, ते आपली ऐकत नसते. आपल्याला खर्च करण्यासाठी आपल्याला दहा रुपये कोणी देत नाही. दर बुधवारी आपल्याला दुसऱ्याकडून भीक मागावं लागते, अरे दोनशे दे मला, तीनशे दे मला, बाजार करायचा आहे. बाळांनो, हा शरीर संपत्ती जर कमवलं ना आयुष्यामध्ये तुम्ही काही कमवलं गरज नाही, फक्त तुमची शरीर संपत्ती सांभाळा. शरीर संपत्ती सांभाळ समज सांभाळली तर तुम्हाला जिंदगीमध्ये तुम्हाला कोणतीच कमी पडणार नाही. चांगले कर्म करा, तुम्हाला चांगले देव तुम्हाला बरोबर भेटेल. म्हणून माझ्या बाळांनो, माझ्या गावातील शेतकरी बंधूंनो, आजपासून असे निश्चय करा, दारू, गुटखा, बिडी, गाडी, तंबाखू यापासून व्यसनी व्यसनी आहारी जाऊ नका. आणि आपल्याला पुढील जो जो खर्च लागणार आहे आपल्या शाळेसाठी, आपल्या या बाळांसाठी, या शिक्षणासाठी खर्च करा, कारण वेळ कोणासाठी येणार नाही आणि आलेला हा वेळ पुन्हा येत नाही. म्हणून तुम्हाला एक म्हण आहे, life is not once more. हा कालेला काल गेलेला दिवस परत परत येत नाही, उद्याचा दिवस आज येणार नाही. म्हणून माझ्या गावातील सहकारी मित्रांनो, माझ्या बॅचलर मित्रांनो, असं निश्चय करा, आपली शरीर संपत्ती सांभाळली ना तुम्हाला देवामध्ये दुसरी कोणाची गरज पडणार नाही. सगळा सर्वश्रेष्ठ म्हणजे आपली शरीर संपत्ती. या शरीरासाठी तुम्ही करोडो जर खर्च केले बाळांनो, करोडो जर खर्च जर केला तर करोडोची किंमत आज शून्य आहे. फॉर्च्युन घ्या, एखादी मोठी खरब अरबची गाडी घ्या, कोटीपेक्षा पुढे अरब खरब नऊ शून्य असतात त्यांना. जरी तुम्ही ती गाडी घेतला, त्या गाडीचा पार्ट तुम्हाला विकत घेता येईल, त्या गाडीचं इंजिन ऑइल चेंज करता येईल तुम्हाला, त्या गाडीचा हर पार्ट तुम्हाला चेंज करता येईल. पण हा शरीर संपत्ती एखादा जर आवड जर तुम्ही त्या गुटखे आरे तंबाखू जर खराब करणार, हा आपल्याला शरीर मधला पार्ट आपल्याला मिळणार नाही. माझी कळकळी विनंती आहे शेतकरी बंधूंनो, माझ्या गावातील ज्या शेतकरींना एवढीच विनंती करतो. आणि दुसरी एक तुम्ही जाता जाता एक कोटेशन सांगून जातो. आकाश में बहुत तारे हैं लेकिन चांद जैसा कोई नहीं. आकाश में बहुत तारे हैं लेकिन चांद जैसे कोई नहीं. मराठवाड़ा में बहुत स्कूल है लेकिन जिला परिषद प्राथमिक शाळा पारडी जैसा दूसरा कोई नहीं. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, तिशीच्या पलीकडे झेप घेण्याची मनामध्ये जिद्द असावी, तिशीच्या पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी. चांगली मेहनत करा, आमच्यासारखे पुढे स्टेजवर बोला, इथं दोन दोन मिनिटं बोलून फायदा नाही. इथं दहा मिनिटं जर बोललो, एक तास जर बोललो तर माझी बोलण्याची क्षमता आहे, का की सगळेच बोर झालं, सगळा नाश्ता करायचा आहे. तसेच मी माझा कार्यक्रम थोडा संपवतो. आजच्या या कार्यक्रमासंबंधी मला उपस्थित श्री कुलकर्णी साहेबांनी मला दोन मिनिटं बोलण्यास संधी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि उपस्थित सगळं शिक्षक वृंद, शाळेतील मुलं, माझ्या गावातील सहकार मित्र, शाळेचे अध्यक्ष श्री सन्मान अनिल भाऊ राठोड व गावचे सरपंच माझे वर्गमित्र विकास भाऊ आडे, तसेच आम्ही लहान असताना आम्हाला सर्वोत्तम आमच्या संगीताताई मॅडम ताई यांनी आम्हाला.